चला तर मंडळी, आज बनवूया उन्हाळी वाळवणातील अजून एक प्रकार, ती म्हणजे सुकवलेली मिरची. अगदी मोजक्या साहित्यात बनवलेली ही मिरची कोणत्याही जेवणाची लज्जत वाढवते. मग ते डाळ भात असो, खिचडी भात असो किंवा कढी भात असो. मी दरवर्षी अशाच पद्धतीने या मिरच्या सुकवते आणि जेव्हा पाहिजे तेव्हा त्या तळून खाते. त्यासाठी मी इथे 1 किलो कमी तिखट मिरची घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही मिरची घेऊ शकता. मिरच्या स्वच्छ धुवून एका कापडावर पसरवून फॅनखाली अर्धा तास कोरड्या करून घ्यायच्या. आता या मिरच्यांना मधून असा कट द्यायचा आहे. सर्व मिरच्या अशा पद्धतीने कापून घ्यायच्या. आता त्यात मीठ आणि हळद घालायची व छान मिक्स करून झाकण देऊन ठेवायचे. 2 ते 3 तासांनी मिरच्या पुन्हा हलवून घ्यायची. आता झाकण देऊन ठेवायचे. रात्रभर ही मिरची अशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मिठाचे पाणी झालेले आहे आणि संपूर्ण मिरचीला छान मीठ लागले गेलेले आहे. मिरची ही छान मस्त नरम पडलेली आहे. आता ही मिरची आपल्याला कडक उन्हात सुकवायची आहे. आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 11. मी मिरच्या सुकत घातलेल्या आहेत. संध्याकाळी 5 वाजता ही मिरची इतकी सुकली गेलेली आहे. ही मिरची मी कडक उन्हात 2 दिवस छान सुकून घेतली. वर्षभर साठवण्यासाठी ही मिरची जी आहे ती एका पिशवीत भरून मग ती एका डब्यात भरून ठेवायची. जेव्हा पाहिजे तेव्हा तळून खायची. मस्त अशी आपली कुरकुरीत मिरची तयार आहे. तर यावर्षी तुम्ही अशा पद्धतीने सुकवलेली मिरची करून तर पहा.